नमस्कार. आजचा विषय आहे कोकण वैभव. माझं कोकण. काय करणार? कोकणाविषयी बोलायचं तेवढं कमीच, पण आज थोडं वेगळं. कारणच तसं झालं. काल वॉक करता करता माझा मित्र आणि कस्टमर, मित्र कमी आणि कस्टमर जास्त म्हणावं तर, नेहमी स्टुडिओत येणारा भेटला आणि अडवलं त्याने मला. म्हणे, काय राव हल्ली दिसत नाही कुठे, स्टुडिओ बंद केला काय? तर मी म्हटलं, नाही रे, आता मी गावी असतो, अधूनमधून जाणं येणं, स्टुडिओ फुल टाइम देणं जमत नाही. अरे काय म्हणतो? तो म्हणाला, अरे वा, अरे मला सांग ना कधी जातोस ते, माझी गाडी, माझा खर्च, तू फक्त सांग कधी निघायचं ते. मी म्हटलं, का रे, काय विशेष? अरे काय सांगू तुला, मी माणूस कोकणी, पण कोकणात माझा काहीच नाही. आजोबांनी गाव सोडले नाही, मुंबई गेले आणि बाबा कधी गावात जाऊक नाही, मग तोंड बघू काय नाही, उता नव्हता सगळा आता भावबंधांनी घेतल्यानी आपल्या ताब्यात. त्यामुळे आता गावात माझा काय नाही रे, घर नाही, काय नाही, काय नाही. कोकण फिरलंय तसं बऱ्याच वेळा रे, पण त्या घरचं घरपणपणा माका नाही मिळाला कडे. बघा घरात रवाचा रे, त्या चुलीवरचा जेवण, त्या न्हाणीयेतला पाणी, ते गरम गरम घावणे, सगळा माका बघूचा, सगळी मजा करूची हा. तू कधी नाही, कधी बोल, कधी पण तुझ्यावर येईन मी. कधी जाशी तेव्हा सांग, मी गाडी काढतले. मी मग थोडासा सिरियस झालो आणि मग त्याला म्हणाला, हा रे गावी जातो मी, पण सध्या ना घराचं जरा काम चालू आहे, ते झालं ना पूर्ण की मग तुला सांगतो. मला ना खोटं बोलत नाही मी कधी, पण बोलावं लागलं. जाणीव झाली मला की ह्याला जे पाहिजे ते कोकण मी नाही देऊ शकत. कारण कोकणामधून मी आता कुठे न्हाणी आणू, कुठे ते गोल मडकं ठेवू, कुठे ती चूल पेटवू, कुठे त्याला ते मी रायवळी आंबे देऊ, काहीच नाही राहिलं. ह्याला काय सांगू मी? लांबून सगळ्यांना वाटतं, हा काय कोकण लय भारी, काय कोकणाची आजची अवस्था आहे. खूप जे जातात रोज त्यांनाच माहिती.
काय करायचं? काय दाखवणार त्याला मी? कळेच ना मला. आपल्या आजोबा पजोबांनी काहीच विचार न करता झाडं लावली. काय ती झाडं, मिरमिरो आंबो काय, टोकेरो आंबो काय, केळो आंबो काय, साखरपो काय, खंय गेले ते आंबे? खंय ती गेली झाडा उरवली नाही. त्या लोकांनी विचार करून नाही लावलेले झाडा की हे चोरतले तोडतले कोणतरी, कशाक लावायची. ते लावून गेले आणि आम्ही खाऊन घेतलो. बाजारात आता गेलं तर हे ढीगभर हापूसचे आंबे दिसतात, पण बिचारो माझो रायवळी आंबो काही दिसत नाही. काय ह्याच्यावरती खंयसून सुकाट चुलीवरचा भाजून त्याका द्यायचा आणि खंय त्याका शेवयो गाळून घालायच्यो, कळाच ना माका. म्हटलं काय सांगू याका आता. आपण जे राहिलो, जेवलो, खाल्लो, प्यालो, त्याच्यातलं 10% तरी आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकतो का? सहज मला विचार आला, काय चुकलं आपलं? काहीतरी चुकलं म्हणण्यापेक्षा आपण अपेक्षा खूप केल्या. मी झाड लावलं तर मला मिळेल काय, मला खायला मिळेल काय, लावून उपयोग काय, कोणतरी तोडून नेणार, कोण त्याची जतन करणार, आपण इकडे शहरात. आपण खूप खूप विचार केला. त्या मानाने ना ते भोळे बाबडे शेतकरी खूप बरे होते. करत जायचं, त्यांना खऱ्या अर्थाने गीता कळलेली, कर्मण्येवाधिकारस्ते, करत जायचं फळाची अपेक्षा न करता, आणि आपण फळं चाखत गेलो. ही परिस्थिती बदलू शकते का हो मित्रांनो? मला तरी त्याचं उत्तर हो असंच वाटतं. तुम्ही म्हणाल वेडा आहे का, मूर्ख आहे का, आता काय हो आता काय होणार? हा, खरं आहे तुमचं म्हणणं. गावी आता घराघरामध्ये माणसंच नाही राहिली आणि ज्या घरात माणसं आहेत फक्त दोन माणसं आहेत, त्या जनावरं नाही आहेत. येणाऱ्या पेन्शनमध्ये किंवा मुंबईच्या मत्तीवरती दिवस ढकलतात. काही लोक करतायत उद्योग, नाही असं नाही, पण ते पण आता आधुनिक झालेत. ते काय झाडं बिडं लावण्याच्या भानगडीत पडत नाही. पण मला तरी वाटतं की अजूनही चित्र बदलण्याची ताकद आहे आपल्या पिढीमध्ये. काय करायला लागेल? अशक्य काही नाहीये. काय करायला लागेल? पुन्हा ते वैभव आपल्याला नाही मिळालं ना तरी आपल्या पुढच्या नातवंडा पतवंडांना नक्कीच आपण मिळवून देऊ शकतो.
सांगतय मी तुमका काय करूचा लागतला आता. बघा तुमका पटला तर. 40ीतलं जोश गावी गुंतवणूक करा. 40ीतल्या जोश गावी गुंतवणूक करा. 50ीतल्या पंडितानो झाडे लावा. 50ीतल्या पंडितानो झाडे लावा. 60ीतल्या बुजुर्गांनी पाणी घाला जाऊन मधी मधी. 70ीतल्या तृप्त माणसाने तर मी म्हणते गावाकच राहावा. 70ीतल्या तृप्त माणसाने मी तर म्हणते गावाकच राहावा. 80तल्यानी काय करूचा, त्यांका आशीर्वाद द्यावा. आणि 30ीतल्या माझ्या लेकरानो, आणि 30ीतल्या माझ्या लेकरानो, वर्षातून चार वेळा आजी आजोबांका भेटाक जावा. भेटाक जावा आणि गोड धोड खाऊन मस्त तृप्त होऊन यावा. बघा, कोकण परत वैभवात येता की नाही तो. येऊकच होयो. ऐकशात माझा.